पण दोन हजार एकोणीसमध्ये सु सुरेखा पुणेकरांना संधी द्यावी अशी पण तुम्हाला विचारणा झाली होती, खरं आहे का?
नाही नाही दोन हजार नाही, ते नऊला नऊला पहिल्यांदा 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 सुरेखा पुणेकर एक कलाकार आहे, चांगली आहे, मागासवर्गीयातली आहे, म्हणून करता काही आमच्या पार्टीतल्या लोकांनी माझ्याकडे आग्रह धरला किंवा तिला आपल्याला असे कलाकार वगैरे करायचे असेल तिला द्यावे चांगल्या भावनेनं, त्याही लोकांनी चांगल्याच भावनेनं की बाबा आहे कलाकार तर तिला द्यावं तिकीट, म्हणून करता ते आल्या माझ्याकडं.
नऊलाच? अच्छा, दोन हजार पहिल्यांदाच त्या दोन हजार नऊला. बरं. बरं. हम्म. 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 हम्म.
आणि माझ्या मतदारसंघात लोक काय कोणी उभा केलं पवार साहेबांच्या विचाराचा म्हणून किंवा या तालुक्यातली आमची संघटना म्हणून निवडून द्यायची, त्यामुळे आम्ही तयार झालतो.
हम्म. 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 हम्म.
पण नंतर वरच्या बाजूला काही थोड्या चेंजेस करायचं ठरलं, त्याप्रमाणे मग ढोबळेसरांचं नाव पुढं आलं आणि मग मला हस्ते पराहस्ते ढोबळेंचं व्हावं अशा प्रकारचे काही निरोप आले.
हम्म. हम्म. बरं.
त्याप्रमाणे मग आम्ही ज्याने आम्हाला आग्रह धरला होता त्यांना सांगितलं आपल्याला ढोबळ्या करावं लागतंय, म्हणून मग ते त्यांचा थोडा मागे पडल्या त्या.
बरं. मागे पडलं.